मग आम्हाला पण सांगायला लागली आता होती सगळी जण.
लाडकी बहीण योजना सगळ्यांचा फॉर्म भरले. लाडकी बहीण योजना सगळ्यांचा फॉर्म भरले.
100.
कळलं का? ताईला पैसे आले लाडकी बहीण योजनेचा. 3,000. So hey guys, welcome to my YouTube channel. तर आज आहे रक्षाबंधन आणि आमच्या आत्या सगळी सगळेजण आलेले आहेत. आता आत्या आलेले आहेत, ताई सगळे सगळेजण आलेले आहेत. तर बघा तुम्ही ब्लॉग कंटिन्यू. आता रक्षाबंधनाला तर सुरुवात करणार आहे आत्या सगळी, नाही का? हां, सगळे पहिले झाले मोठ्या बाबाकडे. मोठ्या बाबाला पहिला मान दिला जाईल, बघू शकता तुम्ही. आणि आमचा मोठा दादा पण आहे, आमचा पिंट्या दादा सगळ्यात मोठा, बघू शकता तुम्ही. तर बघा आता ब्लॉग कंटिन्यू, नाही का दादा? बोलशील आहे कर असं.
कुठं केरले तुम्ही?
म्हणजे कोण ऐकर ना, व्हिडिओ चालू आहे.
हा, दे दे.
बस एकदम मजेनं आरामान एकदम. दादा आमचा आई बी काही नको बोलतो, डायरेक्ट सांगते. आता कुठं चालू इकडे?
नाही, डायरेक्ट टाय.
I I नाही नाही, टाय नाही बोलतो डायरेक्ट. बघ आता आमचे ताईचं वेलन आत्या पण आले सगळे जण. आणि गरमी बघू शकता तुम्ही किती आहे. तू कशी आली?
माया.
नाही. नाही जे बरोबर. मोठी ताई आले, सगळ्या मोठी ताई आले आमची.
गुलाबबाई.
गुलाब आले. घरात किती लावलं? हो ना. आवरो पैसे जमा केले ना, एक पेऱ्यांची पेटी नाही आणता आली. ते आले आता, आत्या आले आता. ताई आले आता आमची. ताई जशी का भात लावून आले, आवरा गरम केलं ताईला. शेतावर आले का तू भात लावून? हा ताईने बाबा बा काय चैन बिन आणले का मला कणले सोन्याची पेटी आणली का? अरे बाबा बाबा, हे क्या खोदा पहाड और निकला चुहा.
तू दे चल आता birthday return gift.
Birthday return gift देणार होतो तुला, आयफोन देणार होतो, पण कसं तुझ्या डोळ्यात अश्रू मला बघवणार नाही.
हा, नाही मग ठीक आहे, अजून नवीन येईल तो दे.
कसं तुने तुला कसं मोठा गिफ्ट दिल्यावर कसं तू लढशील, भावनेच्या भरात लढशील तू, आणि तुझ्या डोळ्यात मी अश्रू बघू शकत नाही ताई.
नाही ना, अजिबात नाही.
त्याच्या मुला
अजिबात माझ्या डोळ्यात पाणी नाही येणार.
ताई बघ किती खुश झाले मला बघितले तर. खूप दिवसातून बघितले ताईने.
हो,
ताई बरोबर शेतावच गेलती वाटतं आवरा करून.
हे गरमच केवढं होतं डेंजर. सर शाणा ठेव आता आणि पहिले ये ते राखी बांधायला.
आणि इकडे बघू शकता तुम्ही वाचा आलेलं आहे आमचं, बघू शकता तुम्ही वाचा आलेलं आहे आमचं.
बरं आहेस ना? बरं आहेस ना?
तापले त्याला.
अरे बाबा जे राखी पटकन.
बस ना अरे थंडा बिंडा पी.
नको, पहिले तू राखी बांधते, नंतर सगळं.
ए, काल गिफ्ट दिले, गिफ्ट दिले.
फोटो पण मयूर असंच करतो चालू मध्ये.
ताईची नका बघून घाबरलो. ताई बरोबर भात लावूनच येते.
बापरे, भात लावून काय
मामी
ए घे रे, खाऊ दे, खा, काढू नकोस तोंडात.
पैसे पण जास्त टाका, व्हिडिओ चालू मयूर ब्लॉग जाणार आहे.
खूप खूप मोठा हो, खूप खूप मोठा हो, लवकरच 50K होते.
हा ना.
आता अजून एक आत्या आली आमची, बघू शकता तुम्ही. आता गणले पार्सल डायरेक्ट जेवायला बनवून आणले का हर्षा? ताई आत्या सगळे आहेत आता, बघू शकता तुम्ही. आईने बांधले आता राखी मला मस्त पैकी, बघू शकता तुम्ही राख्या बांधले
होय मयूर भाई, आजा जल्दी से.
ताईला इथे.
गरम झालाय.
आणि बहिणीने त्यांच्या लाडक्या खात्यावर डायरेक्ट मी ट्रान्सफर केले आणि 3000 रुपये त्या अकाउंटला पाठवले सगळ्यांच्या, टेन्शन नका घेऊ.
काय फेकतो हा? हे घे.
आईने वाटला घेतले पाहिजे.
नाही बघून ठेवली बाबा, म्हणून तो आम्हाला नाही बोलतो.
नाही रे काय
हा ने रोज फोटो बिटो पाठवतो. हा, म्हणूनच तुम्हाला माहिती नाही म्हणून.
नाही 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 बाबा, असं काही नाही.
चल असंच आहे.
ताई आलेली आहेत आमची, बघू शकता तुम्ही. ताई गेलती काय कुठं गेलती काय माहित, काहीतरी मोठा गिफ्ट आणायला गेलती वाटतं, त्याच्यामुळे जबरा टाइम झाले. हा. अरे अरे काय ताईला आता मोठा गिफ्ट दिले मी. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरले ताईचा, 3000 रुपये चालू होतील महिन्याला, काय टेन्शन नाही.
3000, 3000 माझ्या भावाने दिले मला. 3000 आले ना पण मला अजून.
येतील ना ते फॉर्म भरल्यावर का लगेच येतील का तुला? सरकारी काम आहे, जरा थांब.
नाही भरलं, फॉर्म भरायला लागेल त्याचा.
हो. किती गरम झालेलं आहे.
सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया.
हो.
बायकोनं जेवढा हात ओढला नसेल तेवढा महिलांनी राखी बांधण्यासाठी हात ओढला. जनसन्मान यात्रेत महिलेच्या प्रश्नाला अजितदादांची
बाबा.
न्यूज बघा.
मुश्किल उत्तर. मतदारांना आवाहन, तुमच्या कांदा टोमॅटोवर कधीच निर्यात बंदी आणणार नाही, अजित पवारांचं वक्तव्य.
नाही नाही ग.
गणपतीच्या
आज
भावाचं लग्न.
खालते खालते ते तसं वाटते जरा. तुला मागे लागले लगीन कवा, लगीन कवा.
हा, तू इकडची मार्गाची आज.
काय बघू शकतो तुम्ही, बँड घेऊन आले, बँड बँड घेऊन आले. मीटिंग, मोठी मीटिंग चालले काहीतरी, मोठी मीटिंग चालले काहीतरी, बघू शकता तुम्ही. डिस्कशन चाललंय काहीतरी मोठ्या याच्या विषयावर. हा कोणी या ना बँडवाले ना. किती मामा खरा सांग, किती पैसे दिले आणि दिले का त्यांना नक्की? मा टोन बघून समजलं नाही दिले, टोन बघून समजलं नाही दिले. चौघ जण बागेने म्हणजे चांगले चेपतील आज गावात. ताई सगळी बँड घेऊन आले, बघू शकता तुम्ही. राख्या बांधायला बँड घेऊन आले डायरेक्ट. बँड घेऊन आले, बँड बँड घेऊन आले तसं डायरेक्ट आणि बँड आणले आणि बघू शकता तुम्ही लागले मी. आता नाच नाच. बघू शकता तुम्ही, आता दोघे जण आलेले आहेत, बाची आणि भाचा.
Hi guys.
Hitansh खूपच घाम फुटले त्याला, डोंगरावर आले चालत चालत डायरेक्ट. ताई सवे नुसता टाइमपास करतले. खालते बँडबाजी वाले नाचत बी लागले कुशाल आवरा गरमी. हा खालते बँड वाले आता सगळ्यांना लेट. ताई डोंगरावर गेलती. ताई जशी डोंगरावर गेलती.
ते तुझा.
गेला बघ
मी नाही हो टाइमपास कापे.
तिकडं रस्त्यावर त्याच्यावर गेला. बरं चल, राखी बांधायला तर तो टाइमपास याचा व्हिडिओ.
हो.
हा.
लवकरच मी पण येईन लगे हा.
गेला ते.
वेल येला पाहिजे जरा थांबा वेळ.
आम्ही फिट नाचू.
मला.
तवा कटाला येईल नाही का? हो, तवा कंटाळा येईल आता.
सोनियाचे ताटी वायशे आणले राखी.
तवा सांगेल झा लवकर झा, कवडा टाइमपास.
हो, टाइमपास करता नुसती तुझ्या गरम होता आम्हाला ना.
हा.
हा? मी
हा.
आम्हाला
सांगितलं
अरे वरती यांच्या ते नाचत होती ना.
बोलवलंच नाही.
तिकडे.
मग आम्हाला पण सांगायला लागली, नाचा होती सगळी जण.
आणि
हे थकली का ग? थकली का बिचारी?
लाडकी बहीण योजना सगळ्यांचा फॉर्म भरले.
लाडकी बहीण जरा इकडं झाली.
लाडकी बहीण योजना सगळ्यांचा फॉर्म भरले म्हणजे
ए, लाडकी बहीण
जाम भारी.
टेन्शन नाही.
भरलं पैसे.
होईल का बाई, ताईला पैसे आले लाडकी बहीण योजनेचा.
मग बाबा
3000 रुपये कमवले, आता काही टेन्शन नाही.
मयूरला पाठी द्यायला लागली, मयूरला पाठी द्यायला लागली.
मग आली ना लाडकी बहीण योजनेचं.
ते तिला सांग वरती म्हणून.
माणूस काय गेला नाही.
मानत ते ताईची पोर आले ना म्हणून.
मेंटल आमच्या लहान
ऐकतच येतील ना नाही.
त्याला सांगलेला ये.
सुट्ट्यांग त्याला.
नवरा पण नाही सांगतो त्या बऱ्याच वेळा
हा.
सुट्ट्यांग त्याला मागच्या का नाही
त्यांनी बरं
नाही ना,
का म्हणून.
नवरा.
त्याला आता ते उपट घालायला लागला. काय का अभ्यास करायचा नाव
दुर्वा पण दहावीलाच होत्या.
दहावी आहे ना ते. ए, मी नववीला आहे.
आता उपटी उपट नुसती त्याच्या.
शुक्रवारी वाटतं ना. ऐकतच नाही तर अजिबात तिकडे. आता सरवली बंद झाली, मार्क कमी भेटले.
गला.
मार्क कमी भेटले.
ए या कर.
नाही तर आता ही बाबा तो बाबा आता इथं आला त्याचा.
डिझाईन चेंज झाली का नाही?
रोट.
हो ना. गेल्या वर्षी वेगळी होती, या वर्षी पेमेंट आहे.
आयफोन मध्ये.
ती बघ ठेवलं, चाळीस नाही करून ठेवलं यांनी.
यांनी लाईट कला चालू ठेवले.
त्याने फोकस मार घेतले, फोकस मार घेतले त्याने.
फोकस मारित ठेवले त्यांनी.
साप दात मारून ठेवले ना डायरेक्ट त्याचं.
तारा दात.
बाबा बाबा चालले वाटतं बहिणीला भेटायला. गारे दवी घेतले बघ. मग मला माहिती तुम्ही येणार होत. काजू बदाम बिदाम सगळा भरी घेतले हो इकडे. आई आई, लवकर जाऊन दे आम्हाला, हो पाणी येईल जाम. फटाफट बोलवा. एक तर जाम लांबशे आले हो आम्ही.
पोरांचं फोन जाताना ते बघ.
ओके ओके का मामा?
काय?
बाचाला का गिफ्ट?
बाच्याला आता बघायची आहे.
बर्थडे गिफ्ट काही? हा.
मी बोलवले म्हणा बड्डेला.
जाम फॉलोअर्स वाढवू दे, जाम ब्लॉग कर.
तुम्ही दोघांच ना घरी?
हो. हे व्हिडिओ काढले फक्त, फोटो नाही काढला आमचा. फोटो काढ सो मी.
काढू दे दोघींचा, दोघींचा.
जोऱ्या.
सदा सुखी.
बघ किती आले. नाही ते नाही ते मस्ती करत. एवढे मस्ती करतो बघ.
नाही, ठीक आहे.
जे बांध लवकर, बांध कर लवकर. आरती मला खाऊ दे पहिले, खाऊ दे. जे
नाही.
आरती सगळी उलटी करून ठेवली बघ. याच्या पहिले टिकली लाव. हा, पहिले याचे लाव, पहिले याचे. त्याला खेळायला लागतं मस्ती. हा. बस. मज्जा होईल आता. इथले मस्ती. आता आमचं ऍक्शन आले, लेट आले जाम. ऐकर फोटो का रे.
पप्पा लगेच पाठवतो काय?
आले आता, लेट आले जाम. एकशे आमचा तिकडे बघ, कटाळले जाम, झोपले त्याला एकशेत.
मोबाईल दे ना.
सगळा घर स्कॅन कर घेतले त्यांनी, स्कॅन करून येतोय बा. लय मस्ती आली त्याला आता. बाबू आले आता. बाबूला काही एक चॉकलेट दिला तरी खुश होतो बाबू, अख्खा दिवस राहतोय. हा, विक्स विक्स दिले आता. विक्स खारा.
चला.
विक्सच विक्सच आणून ठेवले पक्क्या पोराला. याला पण विक्सच द्यायची यक्षितला. हे बघ, घे का.
नो टेन्शन, विक्स गोळी द्यायची नाही का? कशी लागतं? तोंड बघू शकता तुम्ही. मस्त ना? नाही रोज का देतो पण त्याला विक्सच देता चॉकलेट मग. नो टेन्शन ना. मस्त लागतं ना? तो खातं का पण तो काही नाही. विक्स की गोली का जल्दी राहत पा. याला बघा, तुला पण विक्सच देईन तो पण नाही नाही पाहिजे तर तुला पण विक्सच ना? नाही. कॅडबरी कोण आणील? कॅडबरी विडबरी काही नाही, विक्सच. एकशेत घर स्कॅन करेतले थांब त्यांनी पहिले अख्खा एकशेत. आणि आता बघू शकतो तुम्ही, लय मस्ती करायला लागले हल्ली पोऱ्या. धर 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 धरायला. दात पारून ठेवशील का लगेच? आलं पण नाही अजून. हा. आई एक दिवस अगोदर झाले.
इथं बघ. यशविनी पण राखी बांधलेली आहे.